स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांच्या एकोणतीसाव्या स्मृतिदिनानिमित्त वारणानगरमध्ये आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदानात दिल्लीच्या हिंद केसरी मोनू दहियाला आसमान दाखवत गंगावेश तालमीच्या सिकंदर शेखनं जनसुराज्य शक्ती श्री किताब आणि मानाची गदा पटकावली. फक्त आठ मिनिटात दहियाला निकाल डावावर चितपट करत सिकंदर शेखनं तमाम कुस्ती शौकीनांची मनं जिंकली. इराणचा अहमद मिर्झानं वारणा साखर शक्ती केसरी, पृथ्वीराज पाटीलनं वारणा दूध संघ केसरी तर माऊली कोकाटेनं वारणा बँक शक्ती किताब पटकावला. सुमारे आठ तास चाललेल्या कुस्ती मैदानासाठी कुस्ती शौकीनांनी प्रचंड गर्दी केली होती. स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त वारणेत आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान पार पडलं. वारणा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष प्रतापराव पाटील आणि वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव यांच्या हस्ते मैदानात कुस्त्यांना सुरुवात झाली. Kolhapur च्या गंगावेश तालमीचा मल्ल महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि दिल्लीच्या वीरेंद्र आखाड्याचा हिंद केसरी मोनू दहिया यांच्यात प्रथम क्रमांकाची कुस्ती झाली. सिकंदर मैदानात येताच शौकीनांनी त्याचं जल्लोषी स्वागत केलं. लढत सुरू होताच सिकंदरनं दुसऱ्या मिनिटाला दस्ती ओढून मोनू दहिया याचा कब्जा घेतला. त्यातून मोनू सुटका करत असताना सिकंदरनं डाव्या पायाचा पट काढून कब्जा कायम ठेवला. सहाव्या मिनिटाला सिकंदरनं एकचाक डावाची पकड केली, मात्र त्यातून मोनू सही सलामत सुटला. मात्र आठव्या मिनिटाला मोनूला निकाल डावावर चितपट करत सिकंदरनं तमाम कुस्ती शौकीनांची मनं जिंकली. जनसुराज्य शक्ती श्री किताब पटकावणाऱ्या सिकंदर शेखचं जमलेल्या कुस्ती शौकीनांनी उभं राहून टाळ्यांच्या कडकडाटात अभिनंदन केलं. त्यानंतर द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीत इराणच्या अहमद मिर्झानं जम्मू काश्मीरच्या अमन बनियाला चितपट करत वारणा साखर शक्ती केसरी किताब पटकावला. तर तृतीय क्रमांकाच्या कुस्तीत देवठाण्याच्या महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटीलनं पंजाबच्या भारत केसरी लाली मांडला आसमान दाखवत वारणा दूध संघ केसरी किताबावर नाव कोरलं. पुण्याच्या माऊली कोकाटेनं पंजाबच्या भीम धुमछडीवर घुटना डावावर विजय मिळवत वारणा बँक शक्ती किताब पटकावला. Kolhapur चा प्रकाश बनकर, पुण्याचा दादा शेळके, कर्नाटक केसरी कार्तिक काटे, सांगलीचा सुबोध पाटील, टेंभुर्णीचा सतपाल सोनटक्के, गंगावेश तालमीचा कालीचरण सोलणकर आणि वारणेच्या नामदेव केसरीनं प्रतिस्पर्ध्यांना नामोहरम करत विविध किताबांवर नाव कोरलं. या मैदानात अकरा किताबाच्या कुस्त्या, तेहतीस पुरस्कृत कुस्त्यांसह दोनशे पन्नास लढती झाल्या. विजेत्यांना आमदार विनय कोरे, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, जनसुराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, दलित मित्र अशोकराव माने, panhala शाहूवाडीचे प्रांताधिकारी समीर शिंगटे, हिंद केसरी दीनानाथ सिंह, संतोष वेताळ, ऑलिम्पिकवीर बंडा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रकांत पाटील, महाराष्ट्र केसरी आप्पासाहेब कदम, उपमहाराष्ट्र केसरी रवींद्र पाटील, सेनादल केसरी गुंडा पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं.
वारणा कुस्ती केंद्राचे वस्ताद संदीप पाटील यांनी मैदानाचं संयोजन केलं, तर शंकर पुजारी आणि ईश्वरा पाटील यांनी निवेदन केलं. आजपर्यंत चार हजार कुस्ती मैदानाचं निवेदन करणाऱ्या सत्याहत्तर वर्षीय शंकर पुजारी यांच्या निवृत्तीनिमित्त त्यांचा आमदार विनय कोरे यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला.